KartikMaas महात्म्य अध्याय तेहतीसावा. सूत म्हणाले, ऋषीहो, षडानन असे शंकराचे भाषण ऐकून पुन्हा शालिग्रामाच्या पूजेचे महात्म्य शंकरास विचारू लागला. ती कथा ऐका. कार्तिकेय म्हणाला, हे योगीश्रेष्ठ देवा, मी सर्व धर्म आपल्या मुखातून ऐकले. हे प्रभो, आता शालिग्रामाच्या पूजेचे महात्म्य विस्ताराने मला सांगा. शंकर म्हणाले, हे तू फार चांगले विचारलेस. हे प्रियपुत्रा, ते तुला सांगतो, श्रवण कर. हे महासेना, शालिग्राम शिलेमध्ये हे सर्व स्थावर जंगमासह त्रैलोक्य सर्वदा भरून असते. शालिग्रामाचे दर्शन, त्याला नमस्कार, अभिषेक, त्याची पूजा ज्याने केली त्याला कोटी यज्ञाचे व कोटी गायी दिल्याचे पुण्य प्राप्त होते. ज्याने विष्णुरूपी शालिग्रामाचे तीर्थप्राशन केले त्याने आपला भयंकर गर्भवास नाहीसा केला. जो भक्तिभावाखेरीज फलाची इच्छा धरूनही शालिग्रामाची पूजा करील तोही विष्णुरूप होऊन मुक्त होईल. शालिग्राम व शिवाचे लिंग यांचे स्मरण, कीर्तन, ध्यान, पूजा व नमस्कार करणाऱ्यांचे कोटी हत्यांचे पाप नाहीसे होते. सिंहाला पाहून जसे मृग अरण्यात पळत सुटतात तसे शालिग्रामाचे दर्शन घडताच सर्व पापे दूर जातात. मनुष्याने शालिग्रामाला भक्तीने किंवा भक्ती वाचूनही पूजासमयी नमस्कार केला असता त्याला मुक्ती प्राप्त होते. जो नित्य शालिग्रामाची पूजा करतो त्याला यमाचे व जन्ममरणाचे भय नाही. जो मनुष्य या कलीमध्ये मोठ्या भक्तीने गंध, पाद्य, नैवेद्य, धूप, दीप, उटी, गायन, वाद्य व स्तोत्र इत्यादी उपचारांनी शालिग्रामाची पूजा करतो तो सहस्त्रकोटी कल्पापर्यंत विष्णूच्या वैकुंठ लोकात आनंदाने राहतो. मनुष्य अभक्तीने जरी शालिग्रामाला नमस्कार करील तरी तो पृथ्वीवर मनुष्यजन्माला येणार नाही. हे स्कंदा, जे माझे भक्त माझ्या भक्तीने गर्विष्ठ होऊन पापाने मोह पावलेले आहेत, माझा प्रभू जो वासुदेव त्याला नमस्कार करणार नाहीत ते खास माझे भक्त नव्हेत असे समजावे. जो माझा भक्त होऊन एकादशीला भोजन करील तो माझा द्वेषी होऊन अंधतामिस्र नरकाला जाईल. त्याने माझे लिंगाला स्पर्श करावा ह्याखेरीज त्याला शुद्धी नाही. जी तिथी विष्णूला प्रिय ती एकादशी तिथी मला प्रिय आहे. त्या एकादशी तिथीला उपवास करणार नाही तो चांडाळापेक्षाही अधिक पापी समजावा. हे पुत्रा, मी सर्वदा शालिग्राम शिलेमध्ये वास करतो. विष्णूने संतुष्ट होऊन माझ्या भक्तीकरता मला आपले स्थान दिले. हजार कोटी कमळांनी माझी पूजा केली असता जे फळ मिळते त्याच्या काही पट फळ शालिग्रामाची पूजा केल्याने प्राप्त होते. ज्या मनुष्याने या मृत्युलोकात शालिग्रामाची पूजा केली नाही त्याचे नमस्कार व पूजा मी घेत नाही. शालिग्राम शिलेचे पुढे माझी पूजा करते करतात त्यांना एकवीस युगे माझी पूजा केल्याचे फळ मिळते. हे स्कंदा, शालिग्रामाची पूजा न करता त्याने विष्णूचे भक्तीखेरीज शेकडो लिंगाची पूजा केली तरी त्यांचे फळ काय मिळणार? माझी नैवेद्य, पत्र, पुष्प, फळ, उदक ही स्वतंत्र ग्राह्य नाहीत. शालिग्राम शिलेचे पुढे मला अर्पण केले तरी सर्व पवित्र होतात. ब्राह्मणांनी इतर देवतांचा नैवेद्य भक्षण केला तर चांद्रयान प्रायश्चित करावे. विष्णूचा नैवेद्य भक्षण केला तर कोटी यज्ञाचे फळ मिळते. विष्णूचे पादोदक तीर्थ घेतल्याने कोटी हत्या घडल्या असल्यास तरी ते शुद्ध होतात. तसेच शंखोदकानेही शुद्ध होतात. जो शंकरभक्त होऊन विष्णूची पूजा करीत नाही तो दुष्ट चौदा इंद्र होत तोपर्यंत नरकात जातो. ज्याच्या घरी संन्यासी एक मुहूर्त राहील त्याचे पितर आठ युग अमृत भक्षण करणारे असे होतील. कृष्णाची आराधना न करणारे नराधम या दुःखमय अरण्यात हजार कोटी वर्षे गोंधळून जातील.
एकदाच शालिग्राम शिलेची लिंगाची पूजा केली तर त्या मनुष्यांना सांख्ययोगाच्या मेहनतीखेरीज मुक्ती प्राप्त होते. माझ्या कोटी लिंगाचे दर्शन व पूजा केल्याने जे फळ मिळते ते एका शालिग्रामाची पूजा व दर्शन याने प्राप्त होते. जो विष्णुभक्त नित्य बारा शाळीग्रामांची पूजा करील त्याचे पुण्यफल ऐका. हजार कोटी लिंगे भागीरथीच्या तीरी पूजल्याने व आठ युगे काशीवास केल्याने जे फळ मिळते ते त्याला एका दिवसात मिळते. मग तो वैष्णव पुष्कळ दिवस शाळीग्रामाची पूजा करील. त्या वैष्णवाचे पुण्याची संख्या करायला मी व ब्रह्मादिक देव समर्थ नाहीत. यासाठी हे पुत्रा, माझ्या भक्तांनी माझ्या प्रीतीकरता शालिग्रामाची भक्तीने पूजा करून माझी पूजा करावी. शालिग्राम शिलेच्या रूपाने विष्णू जेथे आहेत तेथे सर्व देव, असुर, यक्ष व चौदा भुवने राहतात. दुसऱ्या कोटी देवांची कीर्तने केल्याने जे फळ मिळते ते कलीमध्ये एका विष्णूचे कीर्तनाने मिळते. जे मनुष्य शालिग्राम शिलेपुढे एकवेळ पिंड अर्पण करतील त्यांचे पितर असंख्य वर्षे स्वर्गात तृप्त राहतील. जे मनुष्य भक्तीने शालिग्राम तीर्थ प्राशन करतील त्यांना हजारो पंचगव्य पिण्याचे काय कारण आहे? प्रायश्चित घेण्याचा प्रसंग असल्यास शालिग्रामाचे यथायुक्त तीर्थ घेतले असता दान उपोषणाने व चांद्रायण ही करण्याचे कारण उरत नाही. जो सरोवरामध्ये मंदिर बांधून जलाशयी विष्णूची स्थापना करतो त्याला माझे बाह्य, सौर इत्यादी प्रासाद बांधण्याची गरज नाही. सरोवरामध्ये जलशायी विष्णूची स्थापना करतो त्याला माझे बाह्य, सौर इत्यादी प्रासाद बांधण्याची गरज नाही. सरोवरामध्ये जलशायी प्रतिमेचे पूजन केले तर दुसऱ्या कोटी देवतांचे पूजन करण्याचे कर्तव्य काय? षडानना, विष्णुमुख सर्व देव म्हणतात की सर्व पुण्याला परिमिती आहे. परंतु शालिग्रामाच्या पूजेला पुण्याला गणती नाही. जो शालिग्राम शिला विष्णुभक्त ब्राह्मणाला दान देतो त्याला शेकडो यज्ञ केल्याचे फळ मिळते व घरात राहूनही दररोज गंगास्नानाचे फळ मिळते. जो मनुष्य शालिग्रामाच्या तीर्थाने मार्जन करतो त्याने सर्व तीर्थात स्नान केले व सर्व यज्ञात दीक्षा घेतली असे समजावे. स्वर्ग, मृत्यू व पाताळ यामध्ये असंख्य पाषाण आहेत, परंतु शालिग्राम शिलेची बरोबरी करणारा असा कोणताही नाही. या दुर्लभ मनुष्यलोकी रोजरोज शंभर प्रस्थ तीळ भक्तीने दान करतो त्याचे जीवित सफळ आहे. ते नित्य शंभर शेर तीळ दान केल्याचे फळ केवळ शालिग्रामाच्या पूजेपासून मिळते. पत्र, पुष्प, फळ, उदक, मूळ, दुर्वा ही शालिग्रामाला समर्पण केली असता ती मेरूप्रमाणे दिल्याचे फळ मिळते. विधी वाचून क्रिया व मंत्राखेरीजही जो पूजा करतो तो चक्र धारण करणारा असल्यास त्याला शास्त्रोक्त पूजेचे फळ मिळून विष्णूची प्राप्ती होते. मी पूर्वी क्लेशहरण करणाऱ्या विष्णूला विचारले होते, ते तुझ्या प्रेमास्तव तुला सांगतो. हे विष्णो, तुम्ही कोणते ठिकाणी राहता, तुमचा आधार व आश्रय कोणता, तुम्ही कशाने संतुष्ट होता ते सर्व मला सांगा. श्रीकृष्ण म्हणाले, हे शंभो, मी नेहमी शालिग्राम शिलेच्या ठिकाणी राहतो. शालिग्रामावर चक्रे असतात त्यावरून व आकारावरून त्यांची नामे आहेत ती ऐक. ज्या शालिग्रामाच्या मुखाशी दोन चक्रे जवळजवळ दिसतात ती शिल वासुदेव मूर्ती जाणावी व ती श्वेत वर्णावर असेल तर जास्त शुभ समजावी. द्वादश चक्रांची, निळसर तेजाची, दीर्घ आकाराची, पुष्कळ छिद्रांनी व्याप्त असे जिचे मुख ती प्रद्युम्न मूर्ती समजावी.
अनिरुद्ध शिला पिवळ्या तेजाची, वाटोळी उत्तम समजावी. जिचे मुखावर तीन रेषा व पद्माचे चिन्ह असते. जिची नाभी चक्रे वर असतात, ज्या चक्राच्या रेषा लांब लांब असतात व उजवे बाजूस बारीक बारीक छिद्रे असतात व श्यामवर्ण असे तिला नारायणमूर्ती समजावे. ज्या शिलेला मुख ऊर्ध्व असते तिला हरिमूर्ती समजावे. ती हरिमूर्ती सर्व इच्छा पूर्ण करणारी, द्रव्य देणारी व मोक्ष देणारी अशी आहे. तोंडल्याच्या आकाराची, पृष्ठावर मोठे छिद्र असून पद्म व चक्र यांनी मुक्त, शुक्लवर्ण ती परमेष्ठी मूर्ती समजावी. जिचे मुखाचे वर मध्यरेषेपासून रेषा असते, रेषेचे मुळाशी दोन चक्रे असतात व शिला कृष्णवर्ण असते तिला विष्णुमूर्ती म्हणतात. नरसिंह मोठाल्या चक्रांचा व कपिल वर्ण असतो. त्याची ब्रह्मचर्याने पूजा करावी, नाहीतर विघ्ने उत्पन्न करतो. पाठीवर एक व मुखात दोन अशा विषम चक्राची इंद्रनील मण्याप्रमाणे तेजस्वी, नाभीपासून तीन रेषांनी युक्त व स्थूल अशी वराहमूर्ती समजावी. लांबट, सुवर्णवर्णाची, तीन बिंदूंनी शोभायमान अशी जी शिला तिला मत्स्यमूर्ती म्हणतात. ती भोग व मुक्ती देणारी आहे. कूर्ममूर्तीची पाठ उंच असून तीवर वर्तुल चक्र असते. तिचा रंग हिरवा असून तीवर कौस्तुभाचे चिन्ह असते. हयग्रीव शालिग्राम घोड्याच्या मुखाचे आकाराचा असून त्यावर सुशोभित पाच रेखा असतात. निळसर रंगाचा असून त्यावर पुष्कळ बिंदू असतात. वैकुंठमूर्तीवर तरवार, एक चक्र व ध्वज ही चिन्हे असतात. द्वारावर गुंजाकार एक रेखा असते. श्रीधर शालिग्रामावर वनमालेचे चिन्ह असते. त्याचा आकार कदंबाच्या फुलासारखा असून तो पाच रेखांनी भूषित असतो. जवसाच्या फुलाप्रमाणे कांती असून ज्यावर बिंदू असतात व जो वर्तुल असून लहान असतो तो वामनमूर्ती शालिग्राम समजावा. श्यामवर्ण महातेजस्वी असा तो सुदर्शनमूर्ती. ज्याचे डावे बाजूवर गदा व चक्र असते, उजवे बाजूवर रेखा असते. दामोदरमूर्ती मोठी असून मध्यावर एक चक्र असते. दुर्वासारखा रंग असून मुखावर पिवळ्या रेघा असतात. अनंतमूर्ती शालग्राम नाना भोग नाना प्रकारच्या चिन्हांनी अनेक मूर्तीच्या लक्षणांनी युक्त असा असतो. हा सर्व काम पूर्ण करणारा आहे. ज्याचे अर्ध्यावर सभोवार ऊर्ध्व सर्व बाजूकडे मुखे असतात त्याला पुरुषोत्तम म्हणावे. तो भोग व मुक्ती देणारा आहे. ज्या शालिग्रामाच्या शिखरावर लिंगासारखे चिन्ह असते त्याला योगेश्वर म्हणावे. त्याच्या पूजनाने ब्रह्महत्या जाते. पद्मनाभ आरक्तवर्ण असून त्याजवर चक्रयुक्त कमळ असते. त्याच्या पूजनाने दरिद्री धनसंपन्न होतो. शालिग्राम चक्रांनी युक्त, सोन्यासारखा झगझगीत, पुष्कळ सुवर्णाच्या रेघा असलेल्या स्फटिकाप्रमाणे तेजस्वी असा असावा. शिला पांढरी अति स्निग्ध असेल तर ती सिद्धी देणारी, काळी असेल तर कीर्ती देणारी होते. शिला पांढरी असेल तर पाप नाहीसी करणारी, पिवळी पुत्रफळ देणारी होते. नीलवर्ण असेल तर लक्ष्मी देणारी व तांबडी रोग उत्पन्न करणारी जाणावी. वृक्षवर्ण दुःख उत्पन्न करणारी, वक्र दरिद्री देणारी होते. एकच चक्र असेल तर तो सुदर्शन, दोन चक्रे असल्यास लक्ष्मी-नारायण, तीन चक्रांचा असल्यास अच्युत, चार चक्रांचा असल्यास जनार्दन, पाच चक्रे असल्यास वासुदेव, सहा चक्रे असल्यास प्रद्युम्न समजावा. सात चक्रांचा संकर्षण व आठ आठ चक्रे असल्यास पुरुषोत्तम, नऊ चक्रे असल्यास नवव्यूह, दहा चक्रे असल्यास दशात्मक, अकरा चक्रे असल्यास अनिरुद्ध, बारा चक्रे असल्यास द्वादशात्मक याहूनही जास्त चक्रे अनंतमूर्ती शालिग्रामात दिसतात.
शालिग्राम तुटलेला फुटलेला असला तरी त्याला दोष नाही. ज्याला ज्या मूर्तीची आवड असेल त्याने त्या मूर्तीची यत्नाने पूजा करावी. जो शालिग्राम खांद्यावर घेऊन मार्ग चालेल त्याला सर्व जग वश होईल. जेथे शालिग्राम शिला आहे तेथे हरीचे सान्निध्य आहे. तेथे स्नान, दान, जप इत्यादी कृत्ये केली असता ती काशीहून शतपट अधिक फलप्रद होतात. कुरुक्षेत्र, प्रयाग, पुष्कर, नैमिषारण्य या ठिकाणी केलेले पुण्य कोटीगुण असते. काशीत केलेले त्याहून जास्त होते. ब्रह्महत्यादिक काही पापांना मनुष्याने केले असता ते पाप शालिग्रामाची पूजा केल्याने भस्म होते. जेथे शालिग्राम मूर्ती व द्वारकेतील चक्रांकित या दोहोंचा संगम आहे तेथे मोक्ष मिळतो, यात संशय नाही. कार्तिकात देवापुढे स्वस्तिक काढले असता त्याच्यापासून मिळणारे फळ व एक वर्ष अग्निहोत्री उपासना करणाऱ्यास मिळणारे फळ ही दोन्ही सारखीच आहेत. अगम्यागमन केले असता किंवा खाऊ नये ते खाल्ले असता जे पाप लागते ते पाप हरीच्या मंदिरात रांगोळ्या घालून मंदिर सुशोभित केले असता नाहीसे होते. जी स्त्री केशवापुढे नित्य रांगोळ्यांनी मंडळे काढील तिला सात जन्मे सौभाग्य प्राप्त होईल. इति श्री पद्मपुराणे कार्तिक महात्म्ये त्रयस्त्रिंशोऽध्यायः समाप्तः. श्रीकृष्णार्पणमस्तु.